maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लाखांदूर तालुक्यातील कोच्छी गाव दूषित पाण्याच्या विळख्यात. दूषित पाण्यामुळे ग्रामस्थ त्रस्त. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यात ग्राम कोच्छी येथील नागरिकांना मागील काही दिवसांपासून दूषित पाणी मिळत आहे. यामुळे नागरिक त्रस्त आहेत. लाखांदूर तालुक्यात कोच्छी या गावात नळ योजना असली तरी प्रत्येक नागरिकांना पाण्याची ठीक व्यवस्था होत नसल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाईमुळे नागरिक अनेक समस्यांशी सामना करतात. त्यातच आता हातपंपातून निघणाऱ्या दूषित पाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले. गावात दूषित पाणी पुरवठा असून सुद्धा ग्रामपंचायत प्रशासन नेमकं करतं तरी काय, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. पाहूया या संदर्भातील अधिकचा रिपोर्ट आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर लाखांदूर तालुक्याच्या कोच्ची, ग्राम कोच्ची येथे अ, आपण आहोत आणि आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. कोच्ची येथे अ, दूषित अ, पाणी पाण्याचा जो अ, न प्रकार चालू आहे, सर्व नागरिकांना कुठंतरी खारट पाणी मिळत आहे, त्यांना पिण्यासारखं पाणी असा कोणत्याही बोरवेलला मिळत नाही. आपल्यासोबत अ, नागरिक आहेत, आपण नागरिकांसोबत आहोत आणि आपल्या मागच बघू शकता हे बोर आहे. तर ह्या बोरनं समजा जर आपण अ, पाणी काढण्याचा प्रयत्न केला तर तिथं कुठंतरी अ, दूषित पाणी येतो, शुद्ध पाण्याचा नाव कुठंच नाही आहे. काकाजी अ, नमस्कार.
नमस्कार जी.
कुठले तुम्ही?
कोटीचेच.
कोच्चीचेच. बघा, तुमच्या गावात कुठेतरी अ, कोणत्याही म्हणजे कोणत्याच बोरला शुद्ध पाणी येत नाही, कुठेतरी खारट पाणी येते.
नाही. नाही नाही, कुठेच नाही आहे. फक्त तो तो गोड पाणी आहे एकच.
तर खरं खरं स्थिती आहे का?
हा.
तर त्याच्यामुळे कुठेतरी अ, शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा अशी तुमची काहीतरी आहे का भूमिका?
हो, आहे ना.
आहे का? किती दिवसापासून हा जो खारट पाणी येत आहे?
आमची पिढीच गेली ना, आमच्या आजा वडिलाची गेली.
गेली. आता जो एक योजना आहे तुम्हाला सांगतो, जल जीवन मिशन योजनेअंतर्गत शुद्ध पाण्याचा पुरवठा केला जातो प्रत्येक ग्रामस्थांना. तर आतापर्यंत अशी काही योजना राबवण्यात आली आहे का?
हं.
अजूनपर्यंत आली नाही.
अजूनपर्यंत. काकाजी, का नाव आहे तुमचं?
माझा आहे चिंतामण पांडुरंग देसाई.
कुठे इथलेच का?
हो, इथलंच.
तर अ, हा जो तुमचा गाव आहे कोच्ची, इथं बऱ्याच दिवसापासून काहीतरी खारट पाणी येते.
खारट पाणी म्हणजे आमचा जन्मही चालला, आमच्या आजीबापाचा पिढी चालली आता.
अच्छा.
तर पूर्ण खारटच पाणी भेटत आहे.
ग्रामपंचायतीतून काही असं नियोजन करण्यात नाही आलं की बा
नाही, फक्त तो एकच नळ आहे तिकडे साईडला, इथे नेऊन दाखवू शकतो तुम्हाला.
नियोजन अजून काय आणा करण्यात नाही आला. फक्त तो साईडला गावाच्या बाहेर म्हणजे एक अं, गोड बोरिंग आहे, त्या गोड बोरिंगचा फक्त नळाला पाणी येऊन राहिलं आहे.
हं. बस, बाकी दुसरा काही अ, बाबाजी, तुमचं नाव काय?
बाकी काही नाही.
सुखदेव सोनटक्के, कोच्ची.
कोच्ची.
तर आता तुमची वय जास्तच चालली गेली आहे, तर काय वाटतं कुठेतरी गावाला दूषित पाणी पुरवठा मिळत असल्याची माहिती मिळाली होती आम्हाला.
हा. हा हा.
खारट पाणी येतो आणि पाण्याची बरीच टंचाई आहे काही नागरिकांना.
खारट पाणी येतं. हा.
नळ जरी येत असले तरी कुठंतरी अ, काही लोक बोरिंगचं पाणी नेतात, मात्र बोरिंगहून निघणारा जो पाणी हा खारट येत असतो.
खारट येतं.
काय वाटते, खरंच स्थिती आहे का?
खरं सत्य परिस्थिती आहे.
सत्य परिस्थिती आहे.
हा.
तर कुठंतरी आता शासन विविध योजना राबवतो, ठीक आहे, त्या संदर्भात शासनाने कुठंतरी पाणीविषयी योजना राबवली पाहिजे आणि तशीच एक योजना आता राबवली जात आहे, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत अ, अ, योग्य पाणी पुरवठा मिळावा असा शासनाचा अ, प्रयत्न आहे.
हा, राबवलं. मिळावा.
तर ग्रामपंचायतीकडून असा काही प्रयत्न करण्यात आला आहे का?
अजूनपर्यंत केलेलं नाही आणि केलं केल्या असतील, परंतु ते सत्यस्य झालेली गोष्ट नाही.
अजूनपर्यंत खरी गोष्ट नाही.
हां.
आता तुमच्या गावात मला वाटते की किती बोरिंग आहेत जवळपास असे?
जवळपास आता समजा की एक, दोन,
पाच सात आहेत.
तरी अंदाजे पाच सात.
तीन, चार, पाच, सहा काय आहेत का जी?
आता जी इथल्याच परिसरात तीन आहे.
हो, सहा सात आहेत.
सहा काय.
काय वाटतं तुम्हाला, योग्य पाणी पुरवठा मिळाला पाहिजे, तुमची मागणी मिळायला पाहिजे?
बिलकुल येस, मिळाला पाहिजे, आमची अशी भावना आहे. आणि सत्य परिस्थिती म्हणजे या गावात खारटच पाणी आहे. या भू भूखंडामध्ये नाही का खारटच पाणी लागते.
हं. अच्छा, ठीक आहे. तर अजून आपण आपल्यासोबत नागरिक आहेत. अ, काका, काय नाव आहे तुमचं?
सुखराम सोनटक्के.
कुठले, इथलेच का?
हो, इथले.
तुमच्या गावात पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे?
नाही ना जी, कमजोरच आहे ना व्यवस्था.
हं? कमजोर म्हणजे कशी?
पाणी नाही पुरून राहिला नळांना.
पाणी नाही पुरून राहिला, नळांना पाणी पुरून नाही राहिला. आणि अं, जे हे बोर आहेत, बोरविंग, आपण बोरवेल म्हणतो, बोरिंग म्हणतो तुमच्या भाषेत, तिथून पाणी कुठंतरी खारटच निघतो, म्हणजे येणारं अगदी पाणी पिऊ शकत नाही.
हो हो हो, खा खारटच आहे.
य- तर अं, शुद्ध पाण्यापासून अजून गाव वंचित असल्यासारखं आहे का?
हाही खारट आहे, तोही खारट. हो.
शुद्ध पाणी भेटत नाही.
शुद्ध पाणी नाही भेटत.
अच्छा, तर अं, अजून अं, काकाजी काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
म्हणजे हं यशवंत फताराम देसाई.
किती वय आहे तुमची?
सहासष्ट.
सहासष्ट. सहासष्ट वयामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी भेटलं का ह्या गावात?
नाही नाही नाही, शुद्ध पाणी भेटलं मिळालंच नाही आम्हाला.
मग आता शुद्ध पाणी भेटलं पाहिजे ना?
बाबा पाहिजे नाही तर का आता?
तर शासनाकडून योजना राबवली जात असते की बा कुठेतरी एखाद्या गावाला दूषित पाणी मिळू नये, कारण दूषित पाण्यामुळे आपलं आरोग्य धोक्यात जाते, ठीक आहे, ढास बसते गळ्यामध्ये.
हां.
तर ह्या गावामध्ये अशी काही योजना राबवण्यात आली का ग्रामपंचायतीकडून?
काही नाही, योजना काही नाही, फक्त आज खारट पाणी आहे ते न नसले असलेला खारट पाणी प्यावं लागते आम्हाला.
मग ग्रामपंचायत कर्मचारी काय करतात?
का आता ते लक्ष देतच नाही इकडं.
लक्ष देत नाही. लक्ष दिले पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे ना. आता पिण्याचं पाणी एक बोरवेलचं पाणी आहे तो सुद्धा वेळेवर भेटत नाही आम्हाला. फक्त स्वयंपाकापुरता मिळाला तर मिळाला, नाही तर आंघोळीला हाच पाणी वापरतो आम्ही, खारटच पाणी वापरतो हरदम.
अच्छा, गावामध्ये म्हणजे अजून टंचाई आहे?
टंचाई आहेच म्हणजे आहे, चांगलीच आहे.
चांगलीच ठीक.
हो.
बाबाजी
पाणी होत नाही का जी? पूर्ण गावाला पाणी नाही होतो.
काय नाव आहे?
दादा राम नक्को गावाचे कच्ची.
कोच्ची. अं, किती वय आहे तुमचे?
माझ्या पन्नास पंचावन्न असेल.
पन्नास पंचावन्न. तर तुमच्या गावात अशी समस्या ऐकायला भेटली, आता तुमच्या समोरच बघू शकता, नागरिकांनी सांगितलं की कुठंतरी योग्य पाणी पुरवठा भेटत नाही.
हां.
दुसरी भेटत दुसरी गोष्ट, जरी पाणी पुरवठा भेटत असला तरी काही लोकांना पाणीच मिळत नाही,
पाणी पुरवठा आहे पण पाणी भेटत नाही ना जी, भेटतच नाही.
भेटत नाही.
नळ.
आहेत आमचे नळ आहेत, पण पाणीच नाही भेटत.
पाणी भेटत नाही. का- का बरं ग्रामपंचायत प्रयत्न करत नाही?
का सांगून जे आता का काय फरक आहे?
सरपंच मेंबर काय करतात?
पाणी नाही फेक का का टाकी बुजली आहे, का सांगून आम्ही हो का?
उन्हाळ्यात मग कशी अवस्था असते?
तसेच इकडून तिकडून आणणे.
इकडून तिकडून आणणे.
हो.
काय मागणी आहे? पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे.
पाण्याची य पाण्याची फार गरज आहे आमच्या गावाला, फार गरज आहे.
फार गरज आहे. तर बघितले तुम्ही, कोच्ची येथे असताना ग्रामस्थांनी सांगितलं आहे की कुठंतरी कोच्ची ह्या अ, गावामध्ये गंभीर समस्या आहे पाण्याची. कुठंतरी दूषित पाणी पुरवठा ह्या गावात केला जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी नागरिकांचे अ, आरोग्य धोक्यात असू शकते. मात्र कुठेतरी ग्रामपंचायतीकडून असा काही प्रयत्न केले नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे कुठेतरी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लवकरात लवकर शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, कोच्ची, लाखांदूर, भंडारा.